महायुती सरकारचा मोठा निर्णय, ई-केवायसीला ब्रेक लागणार. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मात्र याच निर्णयामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. महायुतीने नेमका काय निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे लाडक्या बहिणींना दिलासा कसा मिळणार आहे, पाहूयात सविस्तर माहिती. महायुती सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार, ई-केवायसीला ब्रेक लागणार. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीने राज्यात ऐतिहासिक विजय मिळवला. मात्र गेल्या काही दिवसांपासून याच लाडक्या बहिणींची ई-केवायसीच्या माध्यमातून पडताळणी सुरू आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचं वातावरण आहे. मात्र आता हीच नाराजी दूर होणार आहे, ती कशी पाहूया. लाडक्या बहिणींसाठीची ई-केवायसी प्रक्रिया तुर्तास थांबवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महिलांची नाराजी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यात मिळणार असल्याची माहिती आहे. पडताळणीनंतर 45 लाख महिलांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. निकषांनुसार 70 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. दरम्यान निधीअभावी ही योजना लवकरच बंद होणार असा दावा काँग्रेसने केला आहे. तर Ladki Bahin Yojana सुरूच राहील असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. आधीच लाडक्या बहिणींचे लाड पुरवताना सरकारची तारेवरची कसरत सुरू आहे. कल्याणकारी शासकीय योजना बंद करून लाडक्या बहिणींवर हे सरकार इतकं मेहरबान का आहे याचा विचार करायला हवा. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या नाराजीचा धसका घेऊन ई-केवायसी प्रक्रिया स्थगित केल्यामुळे आता बोगस लाडक्या बहिणींचं चांगलंच फावणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.